लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 15 सप्टेंबरच्या महा एपिसोड भाग 1 मध्ये आपण पाहणार आहोत. इकडे बाळूकाका खूप चिडलेले असतात आणि आता उद्या लोकांना काय मूर्त्या द्यायच्या, लोकांना काय उत्तर द्यायचं, काय सांगू मी, कुठे आहेत त्यांच्या मूर्त्या? खरंच कला, तू माझी घोर निराशा केलीस. आणि त्याच वेळेला इकडे आता अद्वैत येतो आणि इकडे आहेत मूर्त्या असं म्हणायला लागतो आणि त्यावरती कला खूपच खुश होते. अद्वैत म्हणतो त्या माणसांना ज्याप्रमाणे या मूर्त्या चोरल्यात ना त्याचप्रमाणे या मूर्त्या आतमध्ये नेऊन ठेवा असं म्हणत त्यांना आता चांगलाच ओरडतो आणि त्या मूर्त्या आतमध्ये ठेवण्यासाठी सांगतो. मग सगळे ते ज्यांनी मूर्त्या चोरलेल्या असतात एक एक करत सगळ्या मूर्त्या आतमध्ये ठेवून देतात. तोपर्यंत कला म्हणते, खरंच चांदेकर तुझे जितके आभार मानू तितके थोडे आहेत. म्हणजे आज तू माझ्या माहेरची लाज राखलीस. आज जर का या सगळ्यामध्ये मी या मूर्ती देऊ शकले नसते वेळेमध्ये तर माझं काही खरं नव्हतं. म्हणजे मला ना या सगळ्यामध्ये पैसे तर सोड, पण यांचं सुद्धा खूप नुकसान झालं असतं आणि माझ्या माहेरची लाज गेली असती. आज तू मला जे काही मदत केलीस ना, तुझ्या आयुष्यभर ऋणात राहायला मला नक्कीच आवडेल. असं म्हटल्यावरती अद्वैत विचार करतो, अरे बापरे, म्हणजे या खरेसोबत आयुष्य काढायचं की काय? अद्वैत थोडासा संभ्रमातच पडतो. तोपर्यंत इकडे घरामध्ये सगळेजण गणपती स्थापनेसाठी गणपतीच्या मूर्तीचं आगमन होण्याची वाट पाहत असतात. सगळी तयारी झालेली असते. त्यावरती सरोज म्हणत असते, आरास झाले, सगळा देखावा तयार झालाय, तरी सुद्धा हे मूर्ती घेऊन येणार होते, अजून पत्ता नाहीये. म्हणजे ही कलाचा तर पत्ता नाहीये, पण स्वतःसोबत अद्वैतला पण कुठे घेऊन गेले काय माहिती, म्हणजे हिचं तर काही कळतच नाहीये. या सगळ्यामध्ये आता चिडलेली सरोज कलाला तर दोष देत असते, पण कलानेच अद्वैतला मुद्दाम उशिरा यायला भाग पाडलं असं पण बोलत असते. आणि आजच गणपती बसवायचा आहे ह्या मूर्ख मुलीला माहिती आहे ना, मग तरी सुद्धा अजून ती राहिली कुठे? आबा मात्र शांत असतात. त्यावरती रोहिणी आता डाव साधत म्हणते, मला असं वाटते की यांना ना काही पडलेलंच नाहीये की गणपती आज प्रतिष्ठापना होणार आहे, त्याचं वेळेचं यांना महत्वच नाहीये. आतापर्यंत चांदेकरांच्या घरामध्ये कधीही असं झालं नाही की गणपतीची प्रतिष्ठापना वेळेत झाली नाही. मला काय वाटतं माहिती आहे का, त्या दोघांच्या लक्षात सुद्धा नसेल, पण राहुलला मूर्ती आणायला जाऊ दे ना. म्हणजे कसं आहे ना, राहुल सुद्धा चांदेकरच आहे ना. अद्वैतनी मूर्ती आणली काय, राहुलने मूर्ती आणली काय? मला असं वाटतंय राहुलला आपण मूर्ती आणण्यासाठी पाठवूया आणि राहुल जा रे. काय वाटतं आबा, तो सुद्धा चांदेकरच आहे ना. म्हणजे राहुलच्या आता अद्वैतच्या तोडीस तोड त्याला सुद्धा या सगळ्यामध्ये स्थान आहेच की. काय राहुल जा बरं तू, असं म्हणत रोहिणी राहुलला मुद्दाम तो मान देण्यासाठी पाठवत असते. त्यावेळेला आबा म्हणतात, एक मिनिट थांब.
इतकी घाई करण्याची काही गरज नाहीये. बाकी सगळी तयारी झाले का रजनी? सगळं नैवेद्याची तयारी झाले काय? बाकी काय आहे अजून? यावरती रजनी म्हणते, काही नाही आबा, सगळी तयारी झालेली आहे, सगळं जेवण पण तयार झालंय, फक्त मोदक व्हायचे आहेत, म्हणजे मोदकाची तयारी आहे, पण कलाच्या हातचे मोदक सगळ्यांना आवडतात म्हणून मी तिची वाट पाहते. यावरती चिडलेली सरोज म्हणते, रजनी सिरियसली, म्हणजे ज्या मुलीला मूर्ती आणण्याची वेळेमध्ये अजिबात अक्कल नाहीये आणि त्या मूर्तीवरती तू, त्या मुलीवरती तू मोदक करण्याची जबाबदारी ठेवलेस. रजनी, तुला खरंच काही वाटत नाहीये? एवढा त्या मुलीचा पुळका येण्याची तुला काय गरज आहे? असं म्हणत सरोज रजनीला ओरडत असते. रजनी थोडीशी गडबडते. त्यावरती आबा म्हणतात, ठीक आहे, येऊ दे कलाला. आणि असं बोलत असतानाच गणपती बाप्पा मोरया असं आता छानपैकी जयघोषामध्ये कला आणि अद्वैत यांनी मूर्तीचं आगमन केलेलं असतं. कलाने बनवलेली खूप सुंदर मूर्ती आता मात्र अद्वैतच्या हातात असते आणि दोघंही जण आनंदामध्ये गृहप्रवेश करतात. आबा म्हणतात, ते बघा आले, काहीही लेट होणार नाही, प्राणप्रतिष्ठापना ही वेळेतच होणार एवढं मात्र नक्की. असं म्हणत आबा आता दोघांचंही स्वागत करतात. त्यावरती आता ते घरात येणारच तोपर्यंत इकडे रोहिणीचा चेहरा पडतो, कारण आपण तर या मूर्त्यांची वाट लावण्यासाठी सांगितली होती, मग अचानकपणे या मूर्ती इकडे आल्या कशा? चिडलेली रोहिणी राहुलला म्हणते, काय रे राहुल, तुला मी म्हटलं होतं ना की ही वेळेमध्ये पोहोचायलाच नकोय, मग ही वेळेत पोहोचली कशी? काय तुझं प्लॅनिंग, काय केलंस हे तू सगळं? असं म्हणत ती राहुलवरती चिडलेली असते. राहुल म्हणतो, अगं मम्मा, मी माझ्या माणसांना सांगितलं होतं आणि ते मला म्हटले होते की काम तर व्यवस्थितच होईल, मग हे कसं घडलं, काय घडलं, मला खरंच काहीच माहीत नाहीये. असं म्हणत राहुल आता इकडे रोहिणीला आपली बाजू सांगत असतो. तोपर्यंत आता मात्र दोघांना पाय धुवून इकडे रजनीने आत घेतलेलं असतं. रजनीने छानपैकी औक्षण करत गणपती बाप्पांचं स्वागत केलेलं असतं. मग कला आणि अद्वैत दोघंजण गणपती बाप्पा घेऊन येतात. मग श्रीकांत आणि सोहम त्यांच्या हातातून गणपती बाप्पा घेत त्याची आता आरासामध्ये स्थापना करतात. तोपर्यंत रजनी म्हणते, तुम्ही दोघांनी फ्रेश होऊन या आणि गणपती बाप्पाची पूजा करण्यासाठी पटकन खाली या. असं म्हटल्यावर ती कला आणि अद्वैत दोघं जण फ्रेश होण्यासाठी आपल्या रूममध्ये येतात. तोपर्यंत राहुल आता त्याच्या माणसांना कॉल करतो, काय रे मूर्खांनो, तुम्हाला तर मी सगळ्या मूर्तींचे चोरण्याचे काम दिलं होतं ना, मग त्या मूर्ती घरी आल्याच कशा? काय चाललंय काय तुमचं, तुम्ही काय झोपा काढताय का? यावरती घडलेला सगळा प्रकार त्याची माणसं सांगायला लागतात आणि ते म्हणतात, आम्ही खरं तर मूर्ती चोरण्यामध्ये यशस्वी झालो होतो, पण त्या अद्वैतने कारमधून आमचा येऊन पाठलाग केला, आम्हाला बेदम मारलं आणि आपल्याच माणसांना परत त्या मूर्ती ठेवण्यासाठी नेलं. असं म्हटल्यावरती राहुल चिडतो आणि तुम्ही काहीच कामाचे नाही, अजिबात तुम्हाला एक दिलेलं काम होत नाही असं म्हणत त्यांना खूप बडबडतो. तोपर्यंत कला आणि अद्वैत सुंदरपैकी तयार होऊन खाली येतात. दोघांजण ट्विनिंगच करत असतात. दोघांनी छानपैकी मरून कलरचा कुर्ता आणि मरून कलरची साडी नेसलेली असते.
दोघं जण तयार होऊन मग आता गणपती बाप्पाच्या इकडे येतात आणि छानपैकी गणपती बाप्पाचं पूजन करतात. आता इकडे कला आणि अद्वैत जोडीने पूजन करतात आणि आबांनी त्या जोडीला आता गणपतीची आरती म्हणण्याचा पूजेचा मान दिलेला असतो. मग कला आणि अद्वैत जोडीने गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना करतात, गणपती बाप्पाची आरती करतात, पूजा केली जाते आणि आता प्रतिष्ठापना झाल्यावरती मग आता इकडे पूजा करून आरती म्हणण्याची वेळ येते. कला आणि अद्वैत या दोघांनी आरती धरलेली असते आणि दोघं जण आरती धरून छानपैकी बाकी सगळे आता पूजन करत असतात. दोघांना आरतीचा मान मिळालेला बघून राहुल आणि आता इकडे रोहिणी दोघांचा जळफळाट होत असतो, कारण या दोघांवरती सगळा ब्लेम आणून मग राहुललाच मोठं करायचं, राहुललाच सगळा मान द्यायचा हा आता इकडे रोहिणीचा प्लॅन असतो. पण सगळा प्लॅन फ्लॉप होतो. नैना सुद्धा खूप चिडलेली असते आणि तिला हा मान हवा असतो, पण तिला मान काही मिळत नाही. छानपैकी गणपती बाप्पाचं पूजन केलं जातं, सगळेजण आरती घ्यायला लागतात. अद्वैत सगळ्यांकडे जाऊन आता आरती देत असतो आणि सगळेजण आरती घेत असतात. सगळ्यांना आता एक एक करत प्रसाद पण वाटला जातो. प्रसादाचा पेढा ज्या वेळेला इकडे आता सरोजच्या हातामध्ये ठेवला जातो तर सरोज त्यातला थोडासा तुकडा तोडून अद्वैतकडे रागाने बघून तो पेढा पुन्हा ठेवते आणि आपल्या रूममध्ये निघून जाते. अद्वैतला कळतं की आई आपली खूप चिडलेली आहे, तिचा बहुतेक आपल्यावरती खूप राग आहे, कारण आपण कलाची साथ देतोय, पण आता मला अडकल्यासारखं झालंय, मी काहीच करू शकत नाही असा विचार करत अद्वैत सगळ्यांना प्रसाद वाटतो. तोपर्यंत आबा आता इकडे म्हणतात, चला आरती वगैरे झालेली आहे, आता नैवेद्याची तयारी करा, मोदक करायचे आहेत ना, नाही ना, जा बरं तू सुद्धा किचनमध्ये कलाला मदत करू लाग, फक्त मोदक करायचे बाकी आहेत ना, कला करेल, तू मदत केलीस तर पटकन होतील आणि गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवला येतील. इकडे तोपर्यंत चिडलेली नैना म्हणते, या म्हाताऱ्याला काय करायचंय, म्हणजे काय करायचं काय करायचं नाही हे आमचं आम्ही बघू ना, हा कशाला ऑर्डर सोडत बसलाय, असं म्हणत चिडचिड करत ती आता किचनमध्ये जाते. तोपर्यंत कला आता इकडे बेडरूममध्ये येते. बेडरूममध्ये आल्यावरती ती अद्वैतसाठी छानपैकी कुर्ता काढून ठेवत असते आणि आता कला जवळजवळ अद्वैतबद्दल खूपच चांगला विचार करत असते. जवळजवळ अद्वैतच्या प्रेमात पडण्याच्या इथपर्यंत कला आलेली असते आणि आत्तापर्यंत अद्वैतने तिच्यासाठी घेतलेला स्टँड, तिच्यासाठी राहिलेला उभा, हे सगळं आठवतं. सगळ्यात पहिलं मंगळागौरीपासून ही सुरुवात झालेली असते. ते तिला आठवतं की मंगळागौरीच्या दिवशी अद्वैतने हाताला धरून खाली आणून ही घरची लक्ष्मी आहे, घरच्या लक्ष्मीचा अपमान होणं चुकीचं आहे, मी घरच्या लक्ष्मीचा अपमान केलाय हे चुकीचं आहे असं म्हणत त्याने कलाला दिलेला मान हे सुद्धा तिला आता आठवतं. त्यानंतर आता पुढे त्यानंतर रक्षाबंधनच्या दिवशी ज्याप्रमाणे आईला आणि गुंड्याला घेऊन तो आलेला असतो ती घटना आठवते आणि कला विचार करते, खरंच बाप्पा म्हणजे याच्यामध्ये इतका पॉझिटिव्ह बदल झालाय ना हा बदल कशामुळे झालाय, काय झालाय याची मला खरंच काही कल्पना नाहीये, पण हा बदल त्याच्यामध्ये झालाय इतकं मात्र नक्की. आणि हा बदल झाल्यामुळे तो इतकी काळजी घेतोय, इतकं सगळं करतोय ना, मला त्याचं खूप कौतुक वाटतं. हा बदल कशामुळे झालाय हे मला जरी समजलं नसलं तरी हा बदल मला आवडत आहे आणि त्या कारणासाठी मी याच्यासाठी काहीही केलं तरी कमी आहे. कलाला खरं तर अद्वैतच्या चांगल्या आठवणी खूप आठवतात. रक्षाबंधनला आईला घेऊन येणं, त्याचप्रमाणे नंतर प्रत्येक दिवशी कलासोबत मूर्ती बनवण्यासाठी तिकडे जाणं, तिकडे थांबणं, कलाला घेऊन येणं, एक न शंभर आठवणी ज्याच्यामध्ये अद्वैत खूप चांगलं वागत असतो, या सगळ्या आठवणी तिला आठवतात आणि ती अद्वैतसाठी कुर्ता काढत असते. तोपर्यंत अद्वैत येतो आणि हे काय, माझा कुर्ता का काढलास असं आपल्या मूळ पदावरती येत तिला ओरडायला लागतो. त्यावरती कला म्हणायला लागते, असं म्हणत कला काहीतरी बोलत असते. तोपर्यंत अद्वैत इकडे सरोजकडे आलेला असतो. सरोजकडे आल्यावरती अद्वैत तिला म्हणतो, आई आई तू माझ्यावरती रागवलेली आहेस का? यावरती आता सरोज गाल फुगवून बसलेली असते आणि मी कशाला तुझ्यावरती रागवू रे, तुला त्या बायकोच्या पुढे मागे करण्यापासून वेळ मिळाला तर तुला बायकोच्या पुढे मागे केल्यापासून आता मला आई काय करते हे कळेल ना, म्हणजे नुसतं बायकोच्याच मागे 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 असतोस, खरं कारण काय आहे मला कळलंच पाहिजे. अद्वैत म्हणतो खरं कारण म्हणजे काय? यावरती सरोज म्हणते तुला कळतंय मी काय बोलते ते, मला राग आलाय हे तुला समजतंय ना, त्याचप्रमाणे तू हे जे काही करतोयस ना ते पण मला कळतंय, पण हे तू का करतोयस हे मला जाणून घ्यायचं आहे. म्हणजे तिच्या पुढे मागे का करतोयस, ते सगळं का ऐकतोयस, काहीतरी कारण आहे, त्याशिवाय तू हे करणारच नाहीस असं म्हणत सरोज आता इकडे अद्वैतला खूप मोठ्या संकटात टाकते आणि त्याला विचारायला लागते, बोल तू हे का करतोयस? अद्वैत म्हणतो म्हणजे काय आई, तू माझ्यावरती रागवू नकोस ना. यावरती सरोज म्हणते मी तुझ्यावरती रागवणं तेव्हाच बंद करेन ज्या वेळेला तू मला सांगशील की हे तुझ्यासोबत तू का वागतोयस, नक्की तुझ्या मनात काय आहे. सरोजला अचूक समजलेलं असतं की राहुल इकडे आता अद्वैतच्या मनात नक्कीच काहीतरी असं आहे की ज्याच्यामुळे तो आता कलासोबत इतकं चांगलं वागत आहे. मग मात्र अद्वैत गडबडतो आणि तो विचार करतो नाही नाही मी हिला काही सांगू शकत नाही, आत्ता जर का आईला मी काही सांगितलं आणि आबांपर्यंत ही बातमी पोहोचली तर आबांना खूप त्रास होईल, माझं ना इकडे आड आणि तिकडे विहीर असं झालेलं आहे. आणि सरोज तिकडून निघून जाते. तुला जर का मला खरं सांगायचं नसेल तर मला तुझ्यासोबत बोलायचंच नाहीये असं म्हणत सरोज तिकडून निघून गेल्यावरती अद्वैत विचार करतो काय करू देवबाप्पा, या संकटातून तुम्हाला वाचव रे, म्हणजे किती मोठ्या अडचणीत सापडलोय मी, आबांची तब्येत बरी व्हावी, आबांना बरं वाटावं या कारणास्तव मी आबांची काळजी घेण्यासाठी तिच्याशी चांगलं वागतोय, पण हे जर मी आईला सांगू शकत नाही ना, आईला मी हे सांगू शकत नाही आणि त्याच कारणामुळे आता मला या सगळ्यामध्ये या सगळ्या संकटात अडकायला लागते, काय करू देवबाप्पा असा विचार करत अद्वैत रूममध्ये येतो. तोपर्यंत कलाला तो विचारत असतो काय आहे हे सगळं, हा पसारा का काढून घेतला? चांगल्या नवऱ्याचं बेरिंग सोडून त्याने आता पटकन चिडलेला असतो.
त्यावरती कला म्हणते, अरे काही नाही, सकाळपासून तू याच कुर्त्यामध्ये फिरत आहेस म्हणून तुला मी वेगळा कुर्ता काढून ठेवला, बाकी काहीच नाहीये. म्हणजे कसं आहे ना, तू हा कुर्ता बदलून घे, तुला फ्रेश वाटेल. अद्वैतच्या लक्षात येतं की चला आपल्याला चांगल्या नवऱ्याचं बेरिंग घ्यायचं आहे, चांगला नवरा बनायचा आहे. मग मात्र तो गप्प बसतो आणि म्हणतो, खरंच तुला हे सगळं करायची काही गरज नव्हती. यावरती कला म्हणते, असं कसं, तू जे काही करतोयस ना त्यापुढे मी करते ते काहीच नाही. अद्वैतला कळतं, नाही नाही, मला चांगला नवरा बनायचा आहे, आणि तो काहीच बोलत नाही. मग कला इकडे खाली निघून जाते. अद्वैत तो कुर्ता बघतो आणि चिडतो आणि विचार करतो, हिचं काय चाललंय ना मला खरंच काही कळतच नाहीये, म्हणजे या सगळ्यामध्ये ही का करतेय हे सगळं, हे सगळं करण्याची हिला गरजच नाहीये. मी हिला सांगितलं नव्हतं की माझ्यासाठी तू काय करते, मला कळत नाहीये की हिचं वागणं चांगलं मला पण सहन होत नाही आणि मला चांगलं वागायला मला पण त्रास होतोय, काय करू काय करू असा विचार करत आता मात्र अद्वैत इकडे तो कुर्ता घालतो आणि मग सगळेजण खाली बसलेले असतात. ज्या वेळेला सगळेजण खाली बसलेले असतात त्यावेळेला आबा सगळ्यांना सांगतात, गणपती बाप्पांचं पूजन छान झालं, मोदकाचा नैवेद्य सुंदर झाला, सगळं काही सागर संगीत झालेलं आहे आणि या सगळ्यामध्ये आता मात्र वेळ आलेली आहे ती आपल्या प्रथेची. यावरती कला म्हणते, आबा प्रथा कसली प्रथा? यावरती आबा म्हणतात, गणपतीच्या दिवशी आपल्याकडे एक प्रथा असते. कला म्हणते, आबा कसली प्रथा आहे? यावरती आबा सांगतात, एक साधी सोपीच प्रथा आहे. सगळ्यांनी एक एक चिठ्ठी कागद घ्यायचा आणि कागद घेऊन त्याच्यावरती आपल्या मनातली इच्छा गणपती बाप्पाकडे लिहून ठेवायची आहे. आणि एक महत्वाचं म्हणजे हा कागद एकाचा कागद दुसऱ्याने, दुसऱ्याचा तिसऱ्याने असं बघायचं नसतं, तर आपला कागद आपल्यापर्यंतच ठेवायचा आणि तो कागद गणपती बाप्पाच्या पुढे ठेवायचा आहे आणि आपली इच्छा गणपती बाप्पाच्या पुढे मागायची आहे. असं म्हणत आबा आता सगळ्यांना नक्की काय करायचं हे समजून सांगतात आणि गणपती बाप्पाच्या समोर सगळ्यांनी चिठ्ठ्या ठेवायचं हे पण सांगतात. कला म्हणते, आबा अहो खरंच किती छान प्रथा आहे ही, म्हणजे सिंपल साधी सिंपल सोपी प्रथा असली ना तरी सुद्धा ही प्रथा खूपच सुंदर आहे, मला ही प्रथा खूप आवडली. असं म्हणत आता मात्र कला पण या प्रथेचा एक भाग होते आणि ती सुद्धा एक चिठ्ठी घेते. एक चिठ्ठी घेऊन ती सुद्धा त्याच्यामध्ये आपली इच्छा लिहायला लागते. इकडे आता कला इच्छा लिहित असते, तिकडे अद्वैत इच्छा लिहित असतो. अद्वैत इच्छा लिहित असताना आता मात्र अद्वैतच्या मनामध्ये जो गोंधळ चाललेला असतो त्याच गोंधळाबद्दल तो आता लिहित असतो आणि त्या गोंधळाबद्दल लिहित असताना तो आता विचार करत असतो की गणपती बाप्पा खरंच तूच या संकटातून मला सोडवू शकशील. खरं सांगायचं तर या संकटातून मला बाहेर काढण्याचा मार्ग हा फक्त आणि फक्त तुझ्याकडेच आहे. असं म्हणत आतापर्यंत करत असलेलं सगळं नाटक आणि ते नाटक तो का करतोय, कुणासाठी करतोय, या नाटकातून त्याला कसं बाहेर काढायचं आहे हे गणपती बाप्पावरती सोपवत आता अद्वैत त्याची चिठ्ठी कंप्लीट करत असतो.
आणि तो लिहित असतो की मी तिच्याशी चांगलं वागायला लागलोय कारण आबांची तब्येत बरी नाहीये. आबांची तब्येत बरी नसल्यामुळे जर मी तिच्याशी वाईट वागलो तर आबांना अजून त्रास होईल. याच कारणास्तव मंगळागौरीपासून मी तिच्याशी खूप चांगलं वागण्याचा प्रयत्न करतोय, पण मी तिच्याशी चांगलं वागण्याचा प्रयत्न करतोय याचा त्रास आईला होतोय. आईला खूप त्रास होतोय आणि तिला असं वाटतंय की मी तिच्याशी खूप चांगलं चांगलं वागत आहे आणि या सगळ्यासाठी ती मला जाब विचारत आहे. ज्या वेळेला ती मला जाब विचारत आहे त्यावेळेला माझ्याकडे काहीच उत्तर नाहीये, कारण आबांच्या तब्येतीसाठी चांगलं वागणं हे माझ्यासाठी कंपल्सरी आहे. त्यामुळे आता मात्र या कचाट्यात सापडलेलो आहे मी, काहीही करता येत नाहीये. चांगलं वागण्याचं नाटक खूप महागात पडत आहे आणि हे सगळं आईला आवडत नाहीये, आई दुखावली जाते. आणि बाप्पा तू माझी मदत करशील का? खरेशी चांगलं वागण्याचा हे सगळं चाललंय ना, या सगळ्यामध्ये तू माझी सुटका कर, तू मला मदत कर, असं चिठ्ठी त्याने लिहून ठेवलेली असते. इकडे कला विचार करत असते काय हा लिहिला असेल चिठ्ठीमध्ये, आणि कला तिची तिची चिठ्ठी लिहिते. कलाची चिठ्ठी, अद्वैतची चिठ्ठी, बाकी घरच्यांच्या चिठ्ठ्या या आता गणपती बाप्पा समोर ठेवण्याची वेळ आलेली असते. रोहिणीने सुद्धा चिठ्ठी लिहून मोकळी झालेली असते. आता सगळेजण एक एक करत चिठ्ठी गणपती बाप्पाच्या समोर असलेल्या काचेच्या बाउलमध्ये ठेवत असतात. आबा म्हणतात ज्या काही इच्छा तुम्ही मागितलेल्या आहेत त्या सगळ्या तुमच्या इच्छा गणपती बाप्पा नक्की पूर्ण करणार. मग एक एक करत सगळेजण चिठ्ठ्या ठेवतात आणि चिठ्ठ्या ठेवून झाल्यावरती प्रत्येक जण आपापल्या खोलीत निघून जातो. ज्या वेळेला प्रत्येक जण निघून जातो तिकडे राहतात ते म्हणजे कला आणि अद्वैत. कला आणि अद्वैत तिकडे थांबतात आणि त्याच वेळेला दोघं जण एकाच वेळेला चिठ्ठ्या ठेवतात. आता कलाला माहिती असतं की अद्वैतची चिठ्ठी कोणती आहे आणि त्यामुळे ती त्या चिठ्ठीकडे पाहत बसते. आधी कला ठेवते, त्यानंतर अद्वैत ठेवतो आणि दोघंही चिठ्ठी ठेवतात, देवबाप्पाला नमस्कार करतात आणि तिकडून निघून जातात. दोघांनी चिठ्ठी ठेवल्यानंतर मग मात्र अद्वैत जातो, त्यानंतर कला मात्र तिकडेच उभी राहते आणि गणपती बाप्पा तू आज जे काही माझ्यासाठी करतोयस ना, खरंच तुझे जितके आभार मानू तितके थोडे आहेत. म्हणजे खरं सांगायचं तर चांदेकरचं हे वागणं खूपच बदललेलं आहे. त्याच्यामधला हा बदल मला जाणवत आहे आणि हा बदल खूप पॉझिटिव्ह आहे. त्याच्यामधला हा बदल मला आवडतोय आणि हे सगळं तुझ्यामुळेच घडतंय हे मला माहिती आहे, असं म्हणत कला देवबाप्पाचे आभार मानत असते आणि आता देवबाप्पाचे आभार मानून ती तिकडून निघून जाते. ती निघून गेल्यावरती इकडे आता चिडलेली रोहिणी नैनाकडे येते आणि नैनाला सांगायला लागते, काय ग नैना, तुझ्या बहिणीचं चाललंय तरी काय? म्हणजे खरी किती पुढे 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 करते आहे. म्हणजे आत्ता सुद्धा गणपती बाप्पाची मूर्ती घेऊन आली आणि सगळ्यांच्या समोर आव काय आणला. मला खरंच खूप तिचा राग येतोय. हा, तू कशी काय तिला सहन करतेस लहानपणापासून? तुझ्या आणि तिच्यामध्ये किती फरक आहे? यावरती नैना म्हणते तेच तर आहे ना. यावरती रोहिणी म्हणते खरं तर मला सणसणीत दोन तिच्या द्याव्याशा वाटतात, पण मी विचार करते की तू तुझी बहीण आहे ना, म्हणून मी गप्प बसते. यावरती इकडे आता नैना म्हणते माझी बहीण आहे म्हणून गप्प बसण्याचं काहीच कारण नाहीये.
तुम्ही तुम्हाला जे वाटतंय ना ते करा, मला खरंच तिच्याबद्दल काहीच वाटत नाहीये. रोहिणी सांगते तेच तर, एकीकडे तू आहेस आणि एकीकडे ती आहे, तिला सगळ्यांच्या पुढे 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 करून गुडबुकमध्ये राहायला लागतं. असं म्हणत रोहिणी आता नैनाला खूप मोठा कानमंत्र देणार असते आणि नैना या कानमंत्रामध्ये अडकणार असते. आता रोहिणी नैनाला काय कानमंत्र देणार, त्यानंतर अद्वैतची चिठ्ठी कला वाचू शकणार का आणि त्यानंतर काय होणार हे मात्र हा एपिसोड भाग 2 मध्ये पाहायला मिळणार आहे.